ॐ कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु।
षटतिला एकादशी पौष कृष्ण पक्षातील एकादशी म्हणजे षटतिला एकादशी. षटतिला एकादशी म्हणजे काय? षटतिला एकादशीचे व्रत का करतात, कसे करतात, काय आहे त्यामागील कथा जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, षटतिला एकादशीची कथा काय आहे हे मी आपल्याला या व्हिडिओमधून सांगत आहे. श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, आता मी तुला षटतिला एकादशीचे माहात्म्य सांगतो, ते ऐक. कोणे एके समयी नारद मुनी वैकुंठाला श्री विष्णूंकडे गेले आणि त्या जगन्नियत्याची प्रार्थना करून म्हणाले की हे भगवान, मला षटतिला एकादशी व्रताचे माहात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून आपण मला ते सांगा. नारदाचा प्रश्न ऐकून वैकुंठनाथ म्हणाले की हे नारदा, याबद्दल तुला एक पूर्व इतिहास सांगतो, तो चित्त देऊन श्रवण कर. पूर्वी मृत्यूलोकात एक ब्राह्मण स्त्री वैकुंठाची प्राप्ती व्हावी म्हणून माझी भक्ती करून नाना प्रकारची व्रते करीत असे. महिनोन महिने उपवास करून अत्यंत क्लेश भोगीत असे. त्यामुळे ती फार कृश झाली. पण नारदा, ती दानधर्म बिलकुल करीत नसे. तिने स्वप्नात सुद्धा कोणालाही मूठभर धान्य, वितभर वस्त्र दिले नाही. कोणी याचक तिच्या दाराला भिक्षा मागायला आला असताना ती त्याचा तिरस्कार करी, त्याच्यावर संतापे आणि म्हणे की आम्ही कष्ट करून मिळवलेले द्रव्य याचकांना काय म्हणून द्यावे? याचकांचा आमच्या द्रव्यावर काय हक्क आहे? जरी घरात पुष्कळ द्रव्य असले तरी ते आम्ही दानधर्म करून खलास करावे काय? आणि द्रव्य संपल्यानंतर दारोदारी पोटाकरिता भिक्षा मागायची काय? असला उलटा रोजगार करण्याची आम्हाला बिलकुल इच्छा नाही. दानधर्मापासून जे पुण्य मिळते त्याच्याही पेक्षा जास्त पुण्य व्रताने मिळते.
हे नारदा, हा सर्व वृत्तांत ऐकून तो चमत्कार पाहण्याकरता मी एक ब्राह्मणाचे सोंग घेऊन मृत्यूलोकाला गेलो आणि भर दोन प्रहरी तिच्या दारापुढे जाऊन तिला दीनस्वराने आई साहेब अशी हाक मारून मला काहीतरी भिक्षा घाला असे म्हटले. तोच ती आतून रागारागाने धावून आली. माझे काळे कृश शिवाय वृद्धत्वाचे वाकलेले शरीर, त्यावरील फाटली वस्त्रे, डोक्यावरील पांढरी आणि आखूड दाट नसलेली व विखुरलेली शेंडी, खोल गेलेले डोळे, पाणी गळत असलेले नाक, सुरकुत्या पडलेला निस्तेज चेहरा पाहून तिरस्काराने म्हणाली की, ए थेरड्या, उठ, चालता हो येथून. जो उठतो तो भिक्षा मागतो. माझ्या दारात भिक्षेकरता हे जे धरणे घेऊन उभा राहिलास ते काही मी तुझे देणे लागते म्हणून वाटतं. अशा प्रकारे तिने जरी मला कठोर शब्द बोलून झिडकारले तरी दीनवदन करून तिला, आई साहेब, मी दरिद्री आहे, वृद्धत्वामुळे मला थकवा येऊन श्रम करवत नाही, फार काय सांगू, भिक्षा मागण्याकरिता सुद्धा चालवत नाही, भुकेमुळे माझे प्राण कासावीस होऊ लागले आहेत, मला खाण्याला काहीतरी अन्न द्या. हुश करून पटकन जमिनीवर खाली बसलो. तेव्हा ती पूर्वीपेक्षा जास्त अशा कठोर स्वरात कपाळाला आठ्या घालून म्हणाली की, थेरड्या, अन्ना वाचून जरी माझ्या दारात मेलास तरी तुला फरफरा ओढून उकिरड्यावर नेऊन टाकीन, पण भिक्षा मिळणार नाही. तुम्ही याचक फार लबाड असता. तुमच्याजवळ पोटभर खाण्याकरता नव्हे, दुसऱ्याला सुद्धा जगवता येईल इतके अन्न असते. असे असून तुम्ही दुसऱ्याची संपत्ती लुबाडण्याकरताच गयावया करून भिक्षा मागता, तेव्हा मुकाट्याने येथून चालता हो अगोदर. या तिच्या कठोर बोलण्यावरही आपल्या डोळ्यात पाणी आणून तिला म्हणालो की, आई साहेब, नका हो इतके कठोर बोलू. खरोखर माझी स्थिती अत्यंत वाईट आहे. मी दरिद्री असल्यामुळे आणि त्यातून वृद्ध असल्यामुळे वृद्ध झाल्यामुळे मला माझी बायको सुद्धा विचारित नाही. मुले हिडीस पिडीस करतात, शेजारी जवळ येऊ देत नाहीत. मजवर दया करा आणि खाण्याला काहीतरी अन्न द्या, भूक फार लागली आहे. तेव्हा ती तरातरा घरात गेली आणि तिने ताटात मातीचं ढेकून घालून ते झाकून बाहेर आणले आणि माझ्या झोळीत टाकलं. हे नारदा, हा चमत्कार पाहून मी स्वस्थानाला वैकुंठाला परत आलो. पुढे थोड्याच दिवसात ती मृत्यू पाहून व्रताच्या पुण्याने स्वर्गाला गेली. तेथे तिला एक सुंदर घर मला मातीचे ढेकूळ दिल्यामुळे मिळाले, पण त्यात धनधान्य, अन्न, वस्त्र, पात्र वगैरे काहीच नव्हते. तेव्हा ती रागारागाने मजकडे वैकुंठाला आली आणि म्हणाली की, स्वर्गात मला सुंदर घर मिळाले, पण त्यात कोणत्याही प्रकारचे ऐश्वर्य बिलकुल नाही. मी कितीतरी व्रते केलेली आहेत. यानंतर मी म्हणालो की, होय, तू पुष्कळ व्रते केलीस, ही गोष्ट खरी आहे, पण दानधर्म बिलकुल केला नाहीस. नुसती व्रते केली म्हणजे पुण्य मिळून ऐश्वर्य उपभोगण्यास मिळते ही समजूत चुकीची आहे, कारण दानधर्मा वाचून व्रताची सांगता होत नाही. तेव्हा आलीस तशीच परत जा. असे सांगताच ती काकुळतीने मी अपराधी आहे, मजवर दया करा असे म्हणून बिणवू लागली. तेव्हा मला तिची दया येऊन मी तिला षटतिला एकादशीचे व्रत करण्यास सांगितले आणि म्हटले की तू जर हे व्रत करशील तर तुला पुष्कळ असे ऐश्वर्य उपभोगायास मिळेल. हे षटतिला एकादशीचे व्रत देवस्त्रिया तुला सांगतील, जा तू आता. हे नारदा, पुढे देवस्त्रियांनी तिला षटतिला एकादशी व्रताचा विधी कथन केला. शिवाय स्नानाचे वेळी तीळ अंगास लावून तिळाचे पाण्याने स्नान करावे, तिळाचा होम करून तीळ तर्पण करावे, तीळ दान करून तीळ भक्षण करावे हेही सांगितले. पुढे तिने षटतिला एकादशीचे व्रत करून अपार सौख्योपभोग मिळवले. श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, जे कोणी हे षटतिला एकादशीचे व्रत करतील आणि माहात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. मित्रमैत्रिणींनो, पौष कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद. मित्रमैत्रिणींनो, आपल्यालाही जमत असेल तर नक्की षटतिला एकादशीचे व्रत करा, श्रद्धेने आणि मनापासून करा.
ॐ कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज। उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु।